बदलापूरकर मागील काही वर्षात विजेच्या समस्येमुळे हैराण झालेत. दिवसातून किमान एक तास तरी बदलापूर शहरातील विद्युत पुरवठा तांत्रिक कारणास्तव खंडित केला जातो. मात्र आता बदलापूरकरांची ही समस्या सुटणार आहे. पनवेल हायवे परिसरात टाटा पॉवर कंपनीच्या माध्यमातून 100 केव्ही क्षमतेचं सबस्टेशन उभारण्यात येणार आहे. मोहपाड्यातील शासकीय जागेवर 18 महिन्यात हे सबस्टेशन पूर्णपणे कार्यान्वित होणार आहे. टाटा पॉवरचा वीज पुरवठा बदलापूरकरांना मिळणार असल्यानं भविष्यातील विजेचा प्रश्न सुटणार असल्याचं मत आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलंय. त्यामुळे आता बदलापूर शहर लवकरच लोड शेडिंग मुक्त होणार आहे.
टाटा कंपनीने फार महत्त्वाचा निर्णय घेऊन बदलापूरला टाटाच्या माध्यमातून सप्लाय देण्याचा जो एक निर्णय झाला आहे, मी मनापासून टाटाचं अभिनंदन करेल. बदलापूर वाढती लोकसंख्या जर पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणात आता सध्या आपल्याला लोड नाही आहे आणि त्यामुळे MSEBची कसरत होत होती आणि टाटाने साथ दिल्यामुळं तो आता मार्ग मोकळा झाला. 4 एकर जागेमध्ये त्यांचा प्रकल्प इथं उभा करतात ते आणि बदलापूरसाठी 400 मेगावॅट ना,
400 मेगावॅट फ्युचरमध्ये.
400 मेगावॅटचा सप्लाय बदलापूरसाठी भविष्याच्या वाढीसाठी सुद्धा कायमस्वरूपी बदलापूरचा प्रश्न सुटतो. आणि निश्चितपणे MSEB आणि टाटा या दोन्हींच्या संगनमताने ह्या प्रकल्प राबवला जाईल आणि त्याचा फायदा आमच्या बदलापूर शहराला होईल.
या टाटा पॉवरच्या लाईन्स ज्या बदलापूर शहरातून जात आहेत त्याच्यावरनं आम्ही पहिले प्रथम 100 kVवरती इथं पहिले सबस्टेशन बनवू. त्याच्यामुळे इथल्या जी लोड शेडिंगची समस्या आहे ती लवकर सुटेल. MSEDCLकडनं आम्हाला त्यांचं जे सहकार्य मिळाल्यामुळे आम्ही ह्या प्रपोजल जे आहे ते आता आम्ही अप्रूव्हलला टाकू गव्हर्नमेंटकडे, आपल्या MERCकडे. MERC approve झाला की पहिले हा 100 kVचा जो सप्लाय तो तयार होईल आणि नंतर फ्युचरमध्ये जे 400 kV line बाजून जाते त्याचा आम्ही कनेक्शन करून घेऊ आणि फ्युचरमध्ये 400 मेगावॉट जी डिमांड राहील बदलापूरची ती मीट होईल या प्रोजेक्टमुळे.
ग्राहकांपर्यंत टाटाची वीज जाणार आहे का ते?
नाही, याच्यामध्ये हा महत्त्व आहे की ग्राहकांपर्यंत जे बिल राहील ते MSEDCLचं आहे, कारण हा एरिया MSEDCLचा आहे. आम्ही फक्त बल्क पॉवर म्हणजे रिटेलवाले MSEDCL असेल, आम्ही बल्कमध्ये पॉवर त्यांना देऊ. ॲक्च्युली बल्क पॉवरचाच यांना इथे इश्यू आहे. रिटेलमध्ये त्यांच्याकडे पॉवर म्हणजे त्यांच्या बल्क सप्लाय नसल्यामुळे ते लोडशेडिंग करावं लागतं त्यांना, ते कमी होईल आणि लोडशेडिंग झिरोच होईल जवळ हे आल्यावरती राहणारच नाही.
कधीपर्यंत हा प्रकल्प होणार आहे?
18 महिने आम्हाला MERC approval झाल्यानंतर 18 महिने लागतील आम्हाला, कारण बेसिकली ते ट्रान्सफॉर्मर इक्विपमेंट जे आहे ते मिळायला जरा डिफिकल्टी आहे. आजकाल ट्रान्सफॉर्मर लवकर मिळत नाही, तेच फक्त आणायचं असतं. बाकी अदरवाईज जे सिव्हिल वर्क वगैरे ते आमचं कंपनी लवकर फटाफट करेल.